सोळा वर्षीय तरुणाचा रस्ता अपघातात मृत्यू मोटरसायकल व बोलेरोच्या अपघातात मोटरसायकल वरील तरुण मयत राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील सोळा वर्षीय तरुणाचा रस्ता अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल दिनांक का नऊ मे रोजी रात्री देवळाली प्रवरा श्रीरामपूर रोडवर नरसाळी शिवारात घडली आहे वाहित सत्तार शेख वर्ष सोळा असं अपघातात मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील सनी गायकवाड व वा वाहिद शेख यांनी इयत्ता दहावीची बोर्डची परी पेपर परीक्षा झाल्यानंतर बेलापूर येथील हॉटेल समोर गेल्या नऊ महिन्यात एप्रिल रोजी आर टी पाणावाला नामक पान विक्री व्यवसाय सुरू केला होता काल दिनांक नऊ मे रोजी शेख हा देवळाली प्रवरा येथून रात्री दहा वाजेच्या सुमारास पान दुकानावर दुचाकीवरून जात असताना दुचाकी व बोलेरो यांच्या जोराची धडक झाली या अपघातात वाहिद यास गंभीर मार लागल्यानं रवी देवगिरी यांच्या रुग्णवाहिकेतून राहुरी फॅक्टरी येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेऊन दाखल करण्यात आले मात्र तेथील वैद्यकीय सूत्रांनी इतरत्र हलवण्यास सांगितले दरम्यान राहुरी येथील सरकारी दवाखान्याच्या अधिकाऱ्यांनी त्यास मृत घोषित केला या घटनेबाबत शोक व्यक्त होत असून श्रीरामपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती आज सकाळी वाहिद याचं शवविच्छेदन करून दुपारी दौळाली प्रवरा शहरात अंत्यसंस्कार करण्यात आले वाहिद पश्चात आई वडील दोन बहिणी असा परिवार आहे दहावी परीक्षा झाल्यानंतर आई वडिलांना आधार मिळावा या हेतून उन्हाळ्याच्या सुट्टीत पानटपरी व्यवसाय सुरू करणाऱ्या वाहिदवर काळानंच घाला घातल्यानं सर्व स्तरातून हळहळ व्यक्त होत आहे मया तो वाहिर याचा पंधरा मे रोजी वाढदिवस होता मात्र वाढदिवसाच्या सहा दिवसांपूर्वी त्याच्यावर मृत्यू ओढवल्यानं ही शोक व्यक्त केलाय इंडिया न्यूज आर सेवनसाठी राजेंद्र उंडे राहुरी